पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेसच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्क समोर त्यांच्या पुतळ्यास खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे, मध्यवर्तीचे अध्यक्ष सिद्ध निशामदार यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी धनगर आरक्षणाबाबत आपलं मत व्यक्त केलं.
त्यांना आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि अजूनही आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अजूनही तो ज्या सरकारनी वचन देऊन, आश्वासन देऊन जे सत्तेत आले त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही न्याय मिळवून देण्यात हे सरकार अतिशय अपयशी ठरलं आहे. आज एक महिला ह्या फक्त महाराष्ट्रापुरती नाही पण या देशासाठी असलेली, जिने त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर धनगर समाजाला देऊ शकलं नाहीये. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत या समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि ह्या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
यावेळी महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक प्रवक्ते अशोक निंबर्गी, कार्य अध्यक्ष मनोज यलगुलवार, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, युवा नेते शैलेश पिसे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, व्हीजेएनटी अध्यक्ष युवराज जाधव, प्रदेश प्रतिनिधी सुशील बनपट्टे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.